किती टाकायला तू? एवढीच लय मोठी होती. किती असन? अर्धा किलो असन का?
ती आता 2 किलो होती पेंट.
ही ही ही.
हो, 2 किलो होती. राहू दे भिजती सर.
का म्हण ते अर्धा किलोच्या पुढे नसेल.
अर्धा किलो होती.
आता ही अशी जर कुरून ठेवली आवडीला तर कशाला येईन? असं करायचं जरा जनावराच्या काळजी असते.
नाही चावत नाही, चावत नाही. भिजली म्हणजे चावत, भिजली म्हणजे बरं पडून जरा.
हा, ऐका ना, खपरी.
खपरी नसते रे म्हशीला येड.
नाही नाही, ताकद येते म्हणजे ते दुकान.
आईला ताकद येडेच काय नाही चारी.
अहो, ते दुकानदार म्हणला. अहो दुकान
नाही चारे दादा.
खपरी नसते येड्या करणं चाराची चार.
अहो दुकानदार म्हणला वर. ऐका की, ते दुकानदार म्हणला एवढी एवढी जर ठेवली ना येईल.
हं.
अरे बाबा, नुसतं एवढी काय खराब काय चांगलं काय.
असतं एखादं तयार होती.
हो, तयार नाही म्हणला, ताकद येते म्हणला.
बरोबर.
टाका टाका भडकून. आदिती तवांचे आण बरं बाई, चल बरं. टाका.
बास किती एवढं बरोबर होती जगात.
अहो टाका, अहो टाका.
त्याच्या आईला ते हे झालं बघ पळीवर रसानं आपलं पाव किलो मटण आणि 2 हांडे रसा किती विका सगळेजण बसा आणि किती विका.
या की अहो मालक.
अरे त्यात फुगत आहे ते.
बस आहे.
त्यामुळं मला आता बाहेर जायचं होतं बळ्याला.
हा, कुठं जायचे
बाहेर जाऊन येतात आगा.
आता? मी बोलले म्हणून तुमच्या पोटात कळ मारली होय. बाहेरला पेंट चारा ना आधी.
चार आले ना पोरगा.
कुठे?
ठीक आहे संगीत चार
तिकडं. अरे नेऊन बी ठेवली राव.
संगीत चारायला आता.
काय टाकलं का नाही?
टाकतो ना, घेऊन टाकतो.
काय काय टाकलं?
पाणी चारायचं. काम बघ.
अरे अरे टोपलं.
रोखताय का रोखला तोडून खातो.
ही सोन्या कसा बघत आहे का?
त्याला खायचं ना ते. अरे हो I टोपलं पोर
आदिती आणखी चल. संकेत कुठे आहे रे?
इथं बसलाय.
काय आणखी ते टोपले टोपले फोडून खायचं मागं आधी जनावर. आधी ते अन्न तवन ते.
खाऊ दे.
कुदी तवन.
चला उरका लवकर लवकर.
मग ते घरात काय करायला लागला बघ बरं. नको जाऊ नाही घरात, घरात जाऊ नको राव. बस आपलं बीबीला खवळ इकडे. अरे जाऊ नको घरात. अरे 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 अरे. काय पोरा, इकडे बघ की काय करायचं.
कर.
इकडे बघ की माझ्याकडे.
नाटायला लागलाय, नाटायला लागलाय.
नटायलाच काय ए भया, मोबाईल चार्जिंग लाव रे तेवढा.
आई दिव्या, लाकूड देईन तू.
हा.
दिव्या, दिवसभर झाला घडी खाड्यावर आहे, झोपलेलीच आहे नुसती झोपलेलीच.
कोण म्हणे?
मी म्हणीन मी.
तू म्हणल्या उरपट इथून उडी मारून असा पाच
मग काय केलं सांग बरं तू? भाकर केल्यास, कालवण केलंस, काय केलंस?
केल्यास चालेल.
चटणी भाकर खाल्लीस कधी? एक भाकर आणि चटणी केली ना.
मला भूक लागली पण काय
लय झोपली, लय झोपली राव
इकडे
नव्हतं म्हणून झोप,
पोरी.
बघ, इकडे बघ, इकडे इकडे.
काय नव्हतं म्हणून झोपलं तर
मदत टाकायला गेला म्हणून.
मी 10-20 मिनिटात झोपतो.
तू
कंटाळा येतो लांबून.
गुन्ह्यालाच बघायला कडे करतो.
हा?
गुन्ह्यालाच बघायला. गुन्ह्याला जर सोडला तर त्या डायरेक्ट इथं येऊन पेड खाते गुन्ह्या. गुन्ह्या ये इकडे ये. कसं कळतं त्याला? गुन्ह्या इकडे इकडे इकडे. गुन्ह्या इकडे चल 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 चल, तुला पेड खायची असली तर चल.
त्याला पेन नाहीत म्हणजे.
वाघ आहे वाघ, वाघ आहे.
हे काय वा नवीनच?
गुळी गुळी आहे, गुळी गुळी
बारीकच खुराक आहे वा.
गुळी गुळी आहे, गुळी.
बैल काय आता लय तयार होतेस काय?
बैल काय होती ग?
हो, असं तर बाईला.
हा ना.
त्याला काजळ कोण लावलं रे?
म्या.
लय भारी दिसायला ना ते गोंडस बाळ आता जन्मलेलं.
उकरा लागलाय.
दिवसभर
तो पाहिलं बघ.
थोडी ठेवायचं, तेवढीच्या पुढे नाही ठेवायचं.
म्या बैल कसा धुतला काका सोन्या?
एकच नंबर, एकच नंबर. माझा बैलच असला रे का?
हो काळा काय कसा बघतो पिंडीकड. ते काय टाकलंस कागद?
लय कटाळा आला राव. माय दार चारली तुला पाणी ती. काय पण अजून खायची म्हणते, चांगली लागते. त्याला गोळी आणली म्हणलं. रे ते आपल्या फुटातच नाही.
पोरी पोरी मासाड बघ.
पाणी पाजच चालू आहे की तिथे. पाणी का हाय त्या टँकर मध्ये टाकतो काय तिकडे? तिकडे नेऊन बांध. येड्यावानी मर्दा, तिथे नेऊन बांध. इथं
बघा पुन्हा मी कधीच नाही पाणी पाजणार मला.
जीव वाजायला इथं मारण्याचं
नाही पाजणार आता.
ते नेऊन बांध तिकडं. कोणानं म्हणलंय तुला?
होता होता पाणी होता कोण नाही तो. चला.
त्यांनी लावलं.
तुम्ही पिऊ नका.
<laughs> त्याने तो आणलं ते ना.
बैल बघ ना, ओढ केले
अरे बाबा, बैला खाली जाते रे तुझा.
एक बायला खाली
बघ नाही येत हे येड्या बापाचं.
त्यांनी बकेट सांगितली काय मग बैल आणि बाहेर बैल भादरायची बाय अजून 15 दिवसांनी.
तो बैला भादर नाही. ती कवा इथे काय माहिती.
तिथं टाइम झाल्याशी कशी येईल माहिती तुला? मग आता दूध खावा वाटायले.
तुझं तर काय ना, पिल्लू पाहिजे मला, पिल्लू.
पिल्लू पाहिजे. अरे हात त्याच्यातच बस आता.
<laughs>
बस त्याच्यातच आता. हा हा,
हा, तू गवत खाय बरं का.
ए आधी बरोबर आहे, बरोबर बरोबर.
ए संगम, चल नाही पॅन्ट आली. इकडे बघ, हे बघ, हे बघ, काय करायला लागली? काय करायलीस तू? की नेमकं काय करायला लागलीस? तुला तर भेवत राहिलं नाही.
ऐ, चला ना पाण्याला.
तुझ्या नाही काय धर, धर, त्याला धर.
ऐ, पाणी आपल्या काय घरचं नाही मम्मी.
मग मी धरलं तर काय होईल ना बघ, तुला धरलं मला मारू कटरिंग केली तर माझा भाग कसा दिसायला लागलाय.
तू येऊ जाईन ना बाहेर.
मला बोकडासारखा झालोय आहे मी. चल चल तिकडं बाई, आज नाईट
5 मिनिट, 5 मिनिट.
अरे ऊपर झालाय दाढी हातात नाही.
पॅन्ट. अगं का म्हणता हीच काढायला लागली? लेकर दिसतंय मग लेकरू भारी. सरक सरक, जा तिकडे, होय बाहेर.
या कोणा हो दुसऱ्या पोरी बघितलेले
कोण नाही दुसऱ्या पोरी. माझं लय
बायला.
यार ते माव थांबा ना ते.
वाका फक्त माझं. जा जा जा, पळ. चल आई, चल रे, चल, तुला नाईट पॅन्ट घेते.
विचार ना तू.
चल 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 चल, माझ्या लेकराला नाईट पॅन्ट घेते. हा, कसं दिसायला भारी. आता काय करावं हिला?
मला मारलंय गांगुळ्यानं, मारलेला बदला नाही का मला?
हिला ह्याचा हेडफोन तोडून टाक रे मग.
त्याला हेडफोनच नाही.
हात लावलं.
बर चल.
आज का तुम्ही गेला होता बाहेर पाणी
त्याला गुंडी आहे, दोन नाही तर
नाही, आज गेला नाही तर आज जा जा, आज जरा
आणायला?
त्याला गुंडी या भाईची कडून बस.
आईस केली.
आईस केली, आईस तो का केली?
हा बैल नाही, ते बैल जरा बेजार झाले ते, त्याच्यामुळे एक नाईट पॅन्ट काढा ह्या पोराच्या अंगाची मस्त.
300 रुपये ध्यान आहे.
मस्त पॅन्ट करा. त्याला सांगितलं मी.
कशी आहे आमची सोय माहिती का? आम्हाला दुकानात जायची गरज नाही, का की दुकानच आमच्या घरी येतोय कोप्यावर.
त्याला बघा. हा, तू काय व्हिडिओ करतोस का काय?
हा, करायचं का नाही ग?
हे बघ, ते स्वतःचा नंबर असते बघ.
बंद करायला.
हे करा करा करा. पॅन्टावर आपला नंबर असते. तू कधी पण रफ पॅन्ट फुल गॅरंटी आहे बघ पॅन्ट.
लई लांब की होती हो.
ये तू पॅन्ट घालून ये जा.
<laughs>
ते कलर हे चेंज कर.
घालून यायचा विषय नाही.
हा, ते कलर घालून बरं,
तू पॅन्ट घालून तरी ये जा.
ही बी नका काळी बरे आहे ना.
घालून ये. बरं, घालून ये ना. ना ग.
अशामध्ये पाहिजे.
हे नाही, हे नाही, हे नाही, एवढं ब्रँड दाखवा जरा.
तसली तर नको.
हे तुम्हाला स्वतःचं प्रोडक्ट आहे. हे आम्ही स्वतः बनवलेलं आहे. हे पूर्ण आमचं गारमेंटमध्ये आहे. हे कंटाळून टाकायला पाहिजे.
असे निळ्या कलरची हे दाखवा की मग दुसऱ्या जरा वेगळ्या वेगळ्या. तुला घ्यायची का रे?
हा.
घ्यायची?
तुला घ्यायची का?
तिथं हे नाही का अशी जाम आहे.
सुनबाईला घ्यायची?
मग कपड्यात असली थपी लागली आहे.
अरे हे पायात हे बसतं, फिटिंगचं आहे. पॅन्ट तू घालून तर ये पहिला. तू घातल्याशिवाय तुला कळणार नाहीये.
जा ये जा, पुढं घालून जा.
ही नका, ही नका, हे कलर.
पहिला घालून ये. अरे माझ्या देवा, तू घालून तर ये पहिला.
घालून घ्या.
माझ्या देवा.
ते ग्रे मस्त कापड आकाश
त्याला नको म्हणलं का नाही कोणची वस्तू घेऊ की ते हात कोणी येणार.
वापरतो या रे पहिला.
निळी अशी दाखवून तुमच्या अंगावर आहे तशी दादा.
याच्यामध्ये हे पहिल्याचं कापड आहे, पहिला पहिला आणलेलं.
हा काय तर
ह्याच्यात आहे भरपूर अजून डिझाईन आहे का इथं बघा ना, ह्याच्यात आहे बघा.
हा मला तर लय कळतंय
ह्याच्यात भरपूर क्वालिटी, कुठलं पाहिजे ते घ्यायचं. त्याला चांगले पॅन्ट दाखवतो माझ्या आपल्या दुकानच्या ॲडव्हर्टाईज व्हायसाठी, तर ते घेणं झालाय.
कोणती चांगली आहे.
ते आता दिलो त्याला. हे बघा, हे अशामध्ये हे फॉर्मल पॅन्ट, हे तर जवळजवळ 50% पॅन्ट माझ्या घेतल्यात पोरांनी.
हा फिरतम ही तुला
मस्त पॅन्ट आहे. याची नाईट पॅन्ट वाटत नाही पॅन्ट ही.
तुला नका काय मग कोणची घ्यायची?
बघ ना दुसरी.
दुसरी बघू.
एक काम कर बाळा, तू व्हिडिओ आता करू नको, पहिला हे घालून ये, नंतर कर व्हिडिओ.
दुसरी ही
ते असं बघितलं की वेगळं होणार.
ही
एक पॅन्ट घालून ये जावं तुम्ही.
या बघ.
लय मोठा ते.
हे नाही त्याला बसत.
नाही बसत. बरं दाखवा त्याला, दुसरे दाखवा.
तू बंद करते बाळा, कुठे थांब.
हा कसं रे नाही का सगळ्यांना जोडपे जोडपे घेतले. अरे नुसत्या चिंध्या सांभाळायची बारी झाली बघा मालक. हाव नुसत्या चिरस चिंध्या सांभाळायची बारी आली.
ठीक आहे,
हे काय हे?
काय तिच्या शिंदे हे भयासारखी रात कुठं
हा काढ गाडी, चल जायचं आता. मी चालली आता ह्यांना घेऊन. चल रे, काढ काढ गाडी काढ गाडी, चल चला ह्यांना फिरवून आणते नवे कपडे घातले नाही.
बघू ते आहे शर्ट बघू ह्याच्या घालतो.
घाल घाल रे शर्ट घालते वाजत आहे. अरे शर्ट घाल ना बाबा, लांब व्हायचं हे बी घालायला बघ.
ते बी हा बाहेर होतो.
मग दुसरं घाल लांब व्हायचं. चल चल. कुठे गेला पुरी? सुनबाई सुनबाई कुठे गेल्या? बाहेर गेल्यात का? अरे ते पिठाचं ढकन आण रे येताना.
मिरवणूक
ते पीठ चारा जमून का बायला? हो हे
कशाला सात पीठ चारीन
हे अर्ध चारा त्याला, अर्ध चारा, ए अर्ध अर्ध चारा, हा, ह्याला चारा अर्ध.
का टाकलं काय
त्याला वाटलं औषधच गोळी फिळी चारली काय की मला. काहीच नव्हतं चारायला तर तो नाटकं करून खाली टाकलीस. मग काय गरज होती का खाली टाकायची?
त्याला वाटलं औषध कारण
हा ऐका ना, <coughs> मी जाते पोरासोबत, त्यांना आणते दवाखान्यातून दाखवून.
आणता आणता.
का तुम्ही जातात?
नाही, मी नाही जात.
मग बघा मग आता भाकरी कवा व्हायच्या आणि कवा खायच्या? आज खाड्यावरचं पचाच काम नाही. पुरीला करायला लावा, मी आल्यावर करीन काही मायाच्याने होईन तर. आव आवडीला पाणी पाहिजे का डबल आता? त्या का तिला वैरणीसाठी ती अजून बघायला. आवडे पेंड खाल्लीस का? आव पेंड खाल्ली का पेंड? लय बघायली बाया.
खाल्ली म्हणजे अजून आणून ठेव म्हणजे खाल्ली पण अजून आणून.
हा खुश झाली, खुश झाली का?
होय.
यार कवर हाय, यार कवर हाय, निघा ना बाहेर. हा, निघ बाहेर बाहेर.
चावी सापडा नाही.
कायची?
गाडीची.
कुठे गेली गाडी चावी?
काकाकडे काय?
काकाकडेच असेल ना मग, बाहेर चला ना तुम्ही, व्हा ना बाहेर.
चल तो.
ते शोटर कुठे? शोटर कुठे बघ बरं दुसरं. मला शोटर घालणार आहे मी, चल.
तुला घेतलं ना?
नाही.
शोटर कुठे आहे? शोटर शोटर
तेव्हा तिथं बघ ना.
नाही तिथं ह्याच्यात बघा आहे का तर. हजारे.
कोणाचं कोणाचं?
माझ्यावालं.
काय?
शोटर शोटर.
तुला यायचं बघ ना कुठं असं.
मग तुम्हाला कवा सापडायचं वाघा ते? मग काय करू? तुम्हाला कवा दवाखाना सापडायचा आहे त्यो? नाही सापडत, चला निघा बाहेर.
विचारल्यावर काय बी सापड.
काय नाही विचारलं, चला चला रुक. त्याच्यामध्ये आहेत का बघा शोटर. आता त्या गोणीमधल्या पिशव्या बाहेर पांघरून बाहेर टाकले तर काय होतं त्याच्यामध्ये? गोणीमधले कोणतं काढले ते पांघरून बाहेर?
मी नाही काढले.
कोणी काढले मग?
तोंडी.
त्या तिकडे त्या पुरीच्या कोपीमध्ये आहे का बघ बरं. आहे का नाही? काय आलं?
काका सांगितलं राव आम्हाला तू कामात.
नाही, मी जाणार आहे.
नाही आणि तुला काय नाही का तुला?
मला यायचंय ना. मला यायचंय.
ते भाकरी करतो.